भराडे परिवाराच्या वतीने श्रामणेर संघास भोजनदान देत कार्यक्रम संपन्न झाला. शहरातील गौतमनगर येथील रहिवासी असणारे तसेच यश क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष गौतम भराडे यांच्या परिवाराच्या वतीने श्रामणेर संघास भोजनदान देण्याचा कार्यक्रम आज संपन्न झाला. आज दिनांक 7 जून रोजी हा कार्यक्रम गौतमनगर सुपर मार्केट या परिसरात संपन्न झाला. भारतीय बौद्ध महासभा परभणीच्या वतीने गौतमनगर येथील विहारामध्ये उपासक यांच्यासाठी 10 दिवस श्रामणेर शिबिर घेण्यात आले. या शिबिरात बालक तथा वरिष्ठ उपासकांनी देखील श्रामणेर होत सहभाग नोंदवला. त्याच अनुषंगाने सामाजिक, धार्मिक आणि परिवर्तनवादी चळवळीत सक्रिय कार्य करणारे गौतम भराडे आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने या श्रामणेर संघास आज भोजनदान देण्यात आले. बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामीचा जयघोष करत अतिशय शिस्तबद्ध चालत आलेला श्रामणेर संघाचे पुष्पवृष्टी करून उपासकांच्या वतीने सर्वात प्रथम स्वागत करण्यात आले. त्यानंतर तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत अभिवादन करण्यात आले. उपस्थित श्रामणेर संघाचे उपासकांना त्रिशरण पंचशील दिले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून जय भवानी महिला सुतगिरणीच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया पाटील या उपस्थित होत्या. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब धबाले, जिल्हा सरचिटणीस DY Khedkar Potphode, कोषाध्यक्ष विश्वनाथ झोडपे, सचिव SS Salve, Shivajirao Wawale, Nagshen Hattembire, बौद्धाचार्य अतुल वैराट, GR Gaikwad, doctor Sunil Turkmane, Umesh Shelke यांच्यासह इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. भराडे परिवाराच्या वतीने श्रामणेर संघाचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर श्रामणेर संघास भोजन देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. सदरील कार्यक्रमास गौतमनगर परिसरातील उपासक उपासिका यांची लक्षणीय उपस्थिती होती.